तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की केसर खाल्ल्याने त्वचा उजळते, पण खरंच केवळ केसर खाल्ल्याने त्वचा गोरी होते का, की हा फक्त एक समज आहे? म्हणून आज आपण या विषयाचा आयुर्वेद, विज्ञान आणि आहारशास्त्राच्या आधारावर सखोल अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, केसरचं बॉटनिकल नाव आहे कॉक्रस सॅटिव्हस. ही एक महागडी पण अत्यंत शक्तिशाली वनस्पती आहे. भारतात विशेषतः काश्मीरमध्ये केसरचं उत्पादन केलं जातं आणि काश्मीरमधील हे केसर जगातील सर्वात उत्तम केसर मानलं जातं. मित्रांनो, केसरचा उपयोग फक्त पदार्थ सुगंधित करायला नसून आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फार फायदेशीर आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण सविस्तर जाणून घेऊया केसर खाल्ल्याने त्वचेला खरंच फायदा होतो का आणि होतो तर तो कसा. मित्रांनो, केसर म्हणजे नुसतं सुगंध देणारे घटक नव्हे, तर निसर्गाने दिलेले एक अनमोल रत्न आहे. आयुर्वेदामध्ये ज्या औषधींना विशेष महत्त्व दिलं जातं त्यामध्ये केसरचा मान फार मोठा आहे. ही वनस्पती दिसायला नाजूक असली तरी तिचं औषधी सामर्थ्य अत्यंत प्रभावी आहे. क्रॉक्रस सॅटिव्हस या वनस्पतीचं फुल म्हणजे केसरचं मूळ स्थान. या फुलाच्या केशर रंध्रामधून मिळणारं गडद केसरी लाल रंगाचा घटक खरा केसर असतो आणि हा एक एक धागा हाताने अलगद वेचायचा असतो आणि तेही अतिशय काटेकोर पद्धतीने. यामध्ये मेहनत अधिक लागते आणि उत्पादन अत्यंत मर्यादित असते, म्हणून ती इतकी महागडी आहे. पण तिचं मोल केवळ किमतीत नाही तर आरोग्यदायी गुणधर्मामध्ये अधिक आहे. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये केसरला वर्ण्य असं म्हटलं आहे. याचा अर्थ ती त्वचेचा रंग, तेज आणि सौंदर्य सुधारण्यास मदत करणारी औषधी आहे. चरक आणि सुश्रुत संहितेमध्ये देखील केसरला शरीर शुद्धी करणारी, पोषणदायक आणि मन शांत करणारी औषध मानले गेलं आहे. विशेषतः भावप्रकाश निघंटू या ग्रंथात केसरचं वर्णन अतिशय स्पष्टपणे केलेलं आहे, जिथे ती त्वचेला निखार देणारी आणि रक्तशुद्धी करणारी म्हणून सांगितली आहे. केवळ सौंदर्य नाही तर ती त्वचेच्या खोल थरावर काम करत असते. म्हणून केसर म्हणजे सौंदर्याचंच नाही तर संपूर्ण स्वास्थ्याचं गुपित मानलं गेलेलं आहे. केसरचं सौंदर्यवर्धक सामर्थ्य केवळ आयुर्वेदापुरतं मर्यादित नाही तर आधुनिक विज्ञानही त्याला पाठिंबा देतं. संशोधनाने हे स्पष्ट केलं आहे की केसरमध्ये काही महत्त्वाचे जैव सक्रिय घटक आढळतात, जे शरीरावरती खोल पातळीवर परिणाम करतात, ज्यामध्ये क्रोसिन, सॅफ्रोनॉल, कॅम्फेरॉल आणि क्रोसिन हे घटक मुख्य आहेत. या सर्व घटकांमध्ये अँटीऑक्सिडंट म्हणजे शरीरात होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढण्याची ताकद असते. मित्रांनो, आपल्या शरीरात दररोज काही फ्री रॅडिकल्स निर्माण होत असतात, जे त्वचेच्या पेशींना हानी पोहोचवतात आणि त्वचा थकलेली, निस्तेज आणि वयस्कर दिसू लागते.
केसरमधील हे अँटीऑक्सिडंट्स अशा नुकसानदायक घटकांना निष्क्रिय करतात आणि त्वचेला संरक्षण देतात. मित्रांनो, विशेष म्हणजे क्रोसिन या घटकाबद्दल 2018च्या जर्नल ऑफ इथेनोफार्मकोलॉजीमध्ये प्रकाशित संशोधनात हे आढळून आले आहे की केसरचा सातत्याने वापर केल्यास त्वचेच्या वर्णात स्पष्टपणे सुधारणा दिसून येते. क्रोसिन हे मेलेनिनचं उत्पादन मर्यादित करतं आणि त्यामुळे त्वचेचा गडदपणा कमी होण्यास मदत होतो. मेलेनिन हा रंगद्रव्य जबाबदार असतो त्वचेच्या काळेपणासाठी, त्यामुळे त्याचं संतुलन राखणं आवश्यक असतं. या दृष्टीने केसर एक नैसर्गिक उपाय म्हणून प्रभावी ठरतो आणि त्यामुळे त्याचा वापर सौंदर्य वृद्धीसाठी शास्त्रीय दृष्टिकोनातूनही योग्य ठरतो. मित्रांनो, आयुर्वेद ही केवळ एक औषधांची शास्त्रीय प्रणाली नाही, तर ती शरीर आणि मनाच्या समतोलावर आधारित जीवनशैली आहे. या शास्त्रामध्ये आरोग्य म्हणजे आजार नसणं नव्हे, तर दोष, धातू आणि मल यांचा संतुलित प्रवाह होणे याच संदर्भात केसरकडे बघितलं जातं. आयुर्वेदात केसरला उष्ण वीर्याची औषधी मानलं जातं. याचा अर्थ ती शरीरात उष्णता निर्माण करून रक्तभिसरणाला चालना देते आणि पचनक्रिया अधिक प्रभावी करते. भावप्रकाश निघंटू या सुप्रसिद्ध आयुर्वेद ग्रंथामध्ये केसरविषयीचं वर्णन करताना सांगितलं आहे की केशरम वर्ण्य रक्तशुद्धीकरण स्निग्धम मेधावर्धनच, म्हणजेच केशर त्वचा उजळते, रक्त शुद्ध करते, स्निग्धता म्हणजे मृदता निर्माण करते आणि मेंदूच्या कार्यक्षमताही वाढवते. त्यामुळे शरीराला पोषण मिळतं आणि संपूर्ण स्वरूपात आरोग्य टिकून राहतं. आपल्या शरीराची त्वचा ही अंतर्गत स्थितीचं प्रतिबिंब असते. जर रक्त शुद्ध असेल आणि यकृत व्यवस्थित कार्यरत असेल तर त्वचेला तो तजेलेपणा नैसर्गिकरित्या प्राप्त होतो. केसर हे यकृताचे कार्य सुधारण्यास उपयुक्त ठरते, त्यामुळे ती त्वचेवर प्रत्यक्ष नसली तरी खोल परिणाम करणारी औषध ठरते. आयुर्वेदाने या सगळ्याच बाबींचं सुसंगतपणे वर्णन केल्याने केसरचं स्थान अतिशय सन्मानाचं आहे. मित्रांनो, केसर खाणे जितके फायदेशीर आहे तितकंच ते योग्य प्रकारे घेणं महत्त्वाचं आहे. आयुर्वेदामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की औषधी गुण असलेली कुठलीही वस्तू शरीरात जाण्याची पद्धत जर बरोबर नसेल तर तिचा परिणाम कमी होतो आणि काही वेळा त्रासदायक सुद्धा ठरते. केसर देखील याला अपवाद नाही. त्यामुळे केसर घेताना त्याचे प्रमाण, वेळ आणि पद्धत याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, आयुर्वेदीय परंपरेनुसार केसर हे कोमट दुधात मिसळून घेणं उत्तम मानलं जातं. विशेषतः गर्भवती महिलांना केसराच्या पोषक गुणामुळे केसरयुक्त दूध दिलं जातं, कारण ते गर्भातील बाळाच्या विकासातही मदत करतं आणि आईच्या शरीराला पोषण पुरवून त्वचेला नैसर्गिक नितळपणा देतं. सकाळी रिकाम्या पोटी 2-3 केसराचे धागे कोमट दुधात मिसळून घेतल्यास शरीराची ऊर्जा वाढते आणि पचनसंस्थेचे कार्य अधिक प्रभावी होतं. काही लोक केसरचा चहा देखील बनवतात, ज्यामध्ये हळद, सुंठ किंवा दालचिनी सारखी औषधे मिसळली जाते, जे त्वचेसोबतच एकंदर प्रतिकार शक्तीसाठी सुद्धा फायदेशीर ठरतं.
मात्र केसर हे तीव्र परिणामकारक औषध असल्याने त्याचा अतिरेक टाळणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. रोज जास्तीत जास्त 8 ते 10 मिलीग्राम इतकंच प्रमाण सुरक्षित मानलं जातं. यापेक्षा अधिक घेतल्यास शरीरात उष्णता वाढू शकते, डोकेदुखी, उलट्या किंवा अस्वस्थता जाणवू शकते. त्यामुळे केसरचा वापर करताना त्याची शक्ती ओळखून संयमाने आणि शहाणपणाने तो आहारात समाविष्ट करणं केवळ सौंदर्यच नव्हे तर आरोग्यासाठी आदर्श ठरतं. मित्रांनो, केसरचा उपयोग आपण केवळ खाण्यासाठीच करतो असं नाही, तर त्याचा बाह्य वापर विशेषतः चेहऱ्यावर सौंदर्य वृद्धीसाठी फार उपयोगी ठरतो. यामध्ये एक नैसर्गिक चमक निर्माण करणारी ताकद असते. जर तुम्ही केसर, चंदन, गुलाबजल आणि दूध यांचं मिश्रण करून चेहऱ्यावर लावलं तर काही दिवसातच तुम्हाला त्वचेतील निखार जाणवेल. हे मिश्रण त्वचेतील मेलेनिन सिंथेसिस कमी करतं, म्हणजेच त्वचेला काळसरपणा देणाऱ्या रंगद्रव्याचं प्रमाण संतुलित करतं. त्यामुळे पांढऱ्या, उजळ आणि समप्रमाणात चमकणाऱ्या त्वचेचा अनुभव येतो. तुम्ही जर हे फेस पॅक आठवड्यातून एकदा वापरलं तर डाग, टॅनिन आणि पिगमेंटेशन सारख्या त्रासांमध्येही लक्षणीय फरक जाणवतो. ही प्रक्रिया नैसर्गिक असली तरी नियमित आणि संयम हाच तिचा मुख्य गाभा आहे. पण हे सगळं करताना एक महत्त्वाचा मुद्दा विसरून चालणार नाही. आपल्या त्वचेचं आरोग्य केवळ बाह्य गोष्टींवर नाही तर आपल्या आहार, झोप आणि मानसिक स्थितीवरही अवलंबून असतं. फक्त केसर खाल्ल्याने रंग गोरा होतो हा अर्धसत्य आहे. कारण जर आपल्या आहारात पोषणाचा अभाव असेल, पचन संस्था कमकुवत असेल, शरीरात पाणी कमी असेल, झोप अपुरी असेल किंवा तणाव खूप असेल तर कितीही चांगली औषधे घेतली तरी परिणाम दिसणार नाही. जर तुमचा आहार जास्त फळांनी, भाज्यांनी किंवा बी बियांनी भरलेला असेल, शरीर नीट झोप घेत असेल आणि मन शांत असेल तर मग केसर त्यावर सोन्याहून अधिक काम करतं, म्हणजेच त्याचे फायदे दुहेरी होतात. पण जर शरीर आधीच थकलेलं, प्रदूषित, अन्नाने भरलेलं आणि मन सतत तणावात असेल तर मग केसरही काही करू शकत नाही. म्हणून सौंदर्य टिकायचं असेल तर केसर हे केवळ एक पूरक साधन समजा आणि संपूर्ण जीवनशैलीकडे लक्ष द्या, तेव्हाच त्याचा खरा फायदा दिसून येईल. मित्रांनो, आज आपण ज्या गोष्टींवरती विश्वास ठेवतो ती जर शास्त्रीयदृष्ट्या तपासून पाहिली गेली असेल तर तिचा उपयोग अधिक आत्मविश्वासाने करता येतो. केसर सुद्धा याला अपवाद नाही. आधुनिक संशोधनांनी आयुर्वेदामध्ये दिलेल्या दाव्यांना पुष्टी दिलेली आहे. जर्नल ऑफ कॉस्मेटिक डर्मटॉलॉजीमध्ये 2020 साली प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार केसर अर्काचा वापर सातत्याने 8 आठवडे केल्यास त्वचेच्या रंगात निखार येतो, त्वचा अधिक गोरी आणि उजळ दिसते. हे प्रयोग मानवी त्वचेवर केले गेले आहे आणि याचा परिणाम वास्तवात दिसून आलेला आहे. त्याचबरोबर फायटोथेरपी रिसर्च 2017च्या अभ्यासात केसरमधील क्रोसिन या जैवघटकाने त्वचेतील मेलेनिन, जो त्वचा गडद बनवतो, त्याच्या निर्मितीवर नियंत्रण ठेवण्याची स्पष्ट परिणामकारकता दिसून आली. त्यामुळे केसर फक्त बाह्य सौंदर्य वाढवणारी नसून त्वचेमधील शारीरिक प्रक्रियांवरही परिणाम करणारी ठरते. मित्रांनो, याचवेळी आयुर्वेद रिसर्च अँड प्रॅक्टिस 2015च्या एका संशोधनात असं आढळून आलं आहे की केसर यकृताच्या कार्यक्षमतेला चालना देतं. यकृताचं आरोग्य म्हणजे शरीर शुद्धीकरण नीट होतं आणि जेव्हा शरीर आतून स्वच्छ होतं तेव्हा त्याचं तेज बाहेरून दिसून येतं.
या सर्व संशोधनातून केसरचा उपयोग केवळ पारंपरिक श्रद्धेवर आधारित नसून वैज्ञानिकदृष्ट्याही सिद्ध झालेला आहे. पण लक्षात घ्या, केसर जरी नैसर्गिक असली तरी तिचे प्रमाण जर योग्य नसेल तर ते दुष्परिणाम होऊ शकतात. ती उष्ण गुणधर्माची असल्याने अतिप्रमाणात घेतल्यास शरीरात उष्णता वाढते, जे डोकेदुखी, उलट्या, जळजळ, अशक्तपणा किंवा स्त्रियांच्या बाबतीत गर्भपातासारखे गंभीर त्रास निर्माण करू शकतात. विशेषतः ज्यांना उच्च रक्तदाब आहे अशांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच केसरचा उपयोग करावा, कारण औषधे हे केवळ त्यांच्या गुणांनी नव्हे तर वापराच्या योग्यतेने प्रभावी ठरतं. त्यामुळे केसरचा खरा लाभ घ्यायचा असेल तर योग्य प्रमाण, योग्य वेळ आणि योग्य पद्धत ही त्रिसूत्री पाळणं आवश्यक आहे. त्यातच खरं सौंदर्य आणि आरोग्य लपलेलं आहे. तर मित्रांनो, केसर खाल्ल्याने त्वचा गोरी होते का? याचं उत्तर आहे होय, पण अटींसह. केसर शरीरात कार्यरत होण्यासाठी आपली पचनशक्ती चांगली असावी लागते, रक्त स्वच्छ असावं लागतं आणि संपूर्ण दिनचर्या नैसर्गिक आणि संतुलित असावी लागते. आयुर्वेद सांगतो, त्वचा ही केवळ रंगाने नव्हे तर आरोग्याने तेजस्वी होते. केसर त्यात मदत करू शकतो, पण तो जादुई उपाय नाही. तो एक सहाय्यक घटक आहे, एक नैसर्गिक पोषक औषध. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मित्रांनो, मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.